नाही, तर माहिती शोधणं, सुरक्षित राहणं आणि तंत्रज्ञानाचा सुज्ञ वापर करणं असंही आहे. याचं उदाहरण म्हणजे जेव्हा तुम्ही काहीतरी ऑनलाईन शोधता तेव्हा तुम्ही डिजिटल साक्षरता वापरत आहात. पण यामध्ये हे देखील समजून घ्यायचं की कोणती माहिती खरी आहे आणि कोणती खोटी असू शकते.
उदाहरणार्थ, वेबसाईट खरी आहे की नाही ते तपासणं.
अगदी बरोबर रिया. डिजिटल साक्षरता तुम्हाला डिजिटल जगात सुरक्षित आणि प्रभावीपणे वावरायला शिक
डिजिटल म्हणजे मोबाईलद्वारे, संगणकाद्वारे शिक्षण घेणे किंवा त्याची माहिती शेअर करणे किंवा आपल्याला माहिती करून घेणे
माहिती शोधणे.
दोन मिनिटं झाले मॅडम ते ह्याचं प्रोसेसिंग झाले आपलं लगेच.
डिजिटलमध्ये. ऐकून घ्या, ते लिहून घ्या.
काम करू शकता आणि इतरांसोबत कनेक्ट होऊ शकता. वा, म्हणजे डिजिटल जगातील सर्व साधनाचा वापर शिकणं आहे. हो, डिजिटल साक्षरता असणं म्हणजे तुम्ही या साधनांचा वापर करून समस्या सोडवू शकता, नवीन गोष्टी शिकू शकता
आता डिजिटल साक्षरता एखादी तुम्हाला अं, वर्गामध्ये किंवा तुमच्या शाळेमध्ये एखादी स्पर्धा असेल, तुम्हाला एखादी माहिती जमा करायची असेल तर तुम्ही काय करणारा? इंटरनेटद्वारे किंवा मोबाईलद्वारे ती माहिती मिळवणारा. तुम्ही इंटरनेटद्वारे किंवा डिजिटल साक्षरतेमुळे ती माहिती मिळवणारा.
आणि इतरांना मदत करू शकता. पण याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुरक्षित राहणं हा देखील आहे.
आणि आपण डिजिटल साक्षर कसं होऊ शकतो आई?
दररोज सराव करून तुम्ही विविध डिव्हाइस वापरणं शिकाल, सुरक्षित वेबसाईट ओळखता येतील आणि तुमचं डिजिटल कंटेंट तयार करणं सुद्धा तुम्ही शिकाल. आणि जितका जास्त सराव कराल तितकं तुम्ही या डिजिटल जगात अधिक आत्मविश्वासाने वावरू शकता.
तर मम्मी, डिजिटल साक्षरता इतकी महत्वाची आहे का?
अरे वा, छान प्रश्न आहे रिया. डिजिटल साक्षरता आजच्या जगात सुपर पॉवर सारखी आहे. हे तुम्हाला माहिती मिळवायला, इतरांशी संवाद म्हणजे हे तुम्हाला डिजिटल जगात सुरक्षित ठेवतं. हे कसं सुरक्षित ठेवतं? समजा तुम्हाला एक ईमेल आला ज्यात सांगितलंय की तुम्ही खूप मोठा इनाम जिंकलाय आणि तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती शेअर करायला सांगितली. डिजिटल जागरूकता तुम्हाला हे ओळखण्यासाठी मदत करेल की हे एक स्कॅम आहे, जेणेकरून तुम्ही त्यात फसणार नाही.
ओ, म्हणजे
ती गरजच आहे असं काही नाही.
नाही.
आता दुकानातला खाऊ तुम्हाला गरजेचं आहे का?
नाही, तरी खाताय तुम्ही.
जर तुम्हाला भात भाकरी खायला भेटत असेल घरी व्यवस्थित, तर तुम्हाला दुकानातला खाऊ महत्वाचा आहे का? नाही. ती एक तुमची इच्छा आहे.
आपण पैशांचे हुशारीने उपयोग करू शकतो.
हो, आधी गरजा पूर्ण करणे महत्वाचं आहे आणि मग इच्छांसाठी बचत करणं हा स्मार्ट मार्ग आहे.
मी माझ्या क्रिकेट बॅटसाठी बचत करेन.
वा, खूप छान योजना आहे. नेहमी गरजांची काळजी घ्या आणि नंतर तुमच्या इच्छांसाठी बचत करा. आता गरजा आणि इच्छांबद्दल शिकून झालं, तर आता बचत कशी करायची याबद्दल शिकूया. तुला माहिती आहे का बचत कशी करायची?
म्हणजे माझ्या गल्ल्यात पैसे ठेवणे.
हो, अगदी बरोबर. बचत म्हणजे तुमच्या कमाईतून काही भाग बाजूला काढून ठेवणे, जो तुम्ही भविष्याकरता वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आवडीच्या वस्तू विकत घेता येऊ शकतात आणि आपत्तीसाठी तयार राहता येतं.
पण बचत इतकी महत्वाची का आहे?
बचत तुम्हाला आर्थिक सुरक्षितता देते. आता कल्पना करा, तुमच्या सायकलचं टायर पंक्चर झालं आणि दुरुस्त करायला पैसे लागले तर? जर तू बचत केलेली असशील तर चिंता करायची नाही, खर्च सहज करू शकता.
म्हणजे बचत आपल्याला अनपेक्षित गोष्टींसाठी तयार ठेवतो.
अगदी बरोबर. बचत तुम्हाला तुमचं क्रिकेट बॅट किंवा कुटुंबासोबत सहल यासारखी उद्दिष्ट गाठायला मदत करते. जसजसे तुम्ही मोठे व्हाल तसे तुम्ही बँकेत पैसे साठवू शकता.
बचत किती महत्वाची आहे बघा.
बँक तुमचे पैसे सुरक्षित ठेवतात.
बचत होईल.
हो, बचत करणं हे सुरक्षित आणि आनंदी भविष्याचं पहिलं पाऊल आहे.
मी आता जास्त बचत करणार.
वा, हाच आत्मविश्वास खूप चांगला आहे. प्रत्येक छोटी बचत मोठा फरक करू शकते. आपण बचतीबद्दल शिकलो, तर बँकांबद्दल बँकांचा वापर का करतात माहितीये का तुम्हाला?
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बचत कशी करणार अरे? कशी करणार?
आता तुम्ही बचत केली होती का नव्हती सांगा बरं? आपण जून महिन्यापासून, जुलै महिन्यापासून
कशी करणार?
आर्थिक सुरक्षा.
खाऊचे पैसे तुम्ही साठवलेले आणि ते खाऊचे पैसे तुम्ही कशासाठी वापरले सांगा बरं? सहलीसाठी वापरले.
सहलीसाठी. सर्वांच्या उपयोगी आले सहलीसाठी.
आले.
Very good.
मग तुम्हाला झाला का नाही उपयोग सांगा बचत केलेल्याचा? तुमच्या पालकांच्या जादा पैसे तुम्हाला मागावे लागले का?
तुम्ही घरी सुद्धा बचत करायची.
म्हणजे
घरी सुद्धा तुम्ही खाऊचे पैसे दिलेले, तुम्ही पिगी बँक एक घ्यायची, जर दहा रुपये दिले असेल तर चार पाच रुपये खायचे, राहिलेले आपण पिगी बँक मध्ये टाकून ठेवायचे. ज्यावेळी तुम्हाला एखादा ड्रेस वगैरे खरेदी करायचा असेल, शाळेची एखादी वस्तू खरेदी करायची असेल, त्यावेळी तुम्हाला घरी पैसे वगैरे नसतील लवकर भेटत, तर त्या पिगी बँकेमध्ये काढून तुम्ही घेऊ शकताय वस्तू, बरोबर ना?
सौ Urmila अनिल Teli, केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद यांचे मार्फत तसेच क्युरियन एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेड ठाणे यांच्या मार्फत आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल साक्षरता आणि फायनान्शियल साक्षरता याविषयी बहुमोल असं मार्गदर्शन करण्यात आलं.
मुलांना डिजिटल साक्षरता म्हणजे काय ते सांगितलं. तसंच मुलांना सायबर गुन्हेगारीपासून आपल्या पैशाची सुरक्षितता राहण्यासाठी काय काय उपाय करावे लागतात, पासवर्ड कशाप्रकारे स्ट्रॉंग बनवावा लागतो याविषयी माहिती करून दिली आणि मुलांना लहान वयातच बचत कशी करावी आणि बचतीचे महत्त्व काय आहे याबद्दल खूप खूप माहिती सांगितली. त्याबद्दल या संस्थेचे मी खूप असे आभार मानते आणि यासाठी मला सौ पाटील मॅडम आणि कांबळे सर यांनी बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.